इंग्लिशमध्ये
चंद्राला म्हणतात मून. मी जैन.
नाही, दुसरं आहे.
हा हा
इंग्लिशमध्ये शून्याला म्हणतात झिरो.
हा,
इंग्लिशमध्ये शून्याला म्हणतात झिरो. पद्मशील माझे हिरो.
ओके. आवाज कसा आहे बघा, कुठेतरी बातम्या ऐकलं सकाळ सकाळी आपण 10च्या बातम्या ऐकतो का नाही, तसा आवाज आहे. आपण पाहत आहात सकाळी 10च्या बातम्या. आताच किनीमधून आलेली एक बातमी. किनीमध्ये सध्या एका ट्रकचा अपघात झाला, 4 जखमी, 2 ठार. ऐकणाऱ्याला पण खरंच वाटावं लगेच. हा, पुढच्या वहिनी त्यांच्या हातात ते दिली.
विकास जैन जांगडे.
हा
बुद्ध विहाराला आहे सोन्याची वीट, विकास रावांचं नाव घेते, लक्ष द्या नीट.
हा, ओके. हा, पुढच्या वहिनी.
शशिकला रत्नशील जैन जांगडे.
हा, हे कसा आहे? पाचशे तसा आवाज आहे. हा,
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, रत्नशीलचं नाव घेते पत्नीच्या नात्याने.
ओके, धन्यवाद. हा, पुढच्या वहिनी.
आम्रपाली अजय मंडपे.
तिकडे बघून म्हणा, माईक माईक बघा लागले तुम्ही. हा
आम्रपाली अजय मंडपे.
हा, उकाना वहिनीला येत आहे, जिथं कमी तिथं आम्ही या इकडं. काय म्हणजे तुमच्या यांचं नाव? तुमच्या यांचं नाव काय म्हणजे?
अजय.
अजित, अजय.
अजय.
बर, माझं यांचं नाव एकच आहे बघा. हा, माझ्या पाठीमागे म्हणायचंय. हा, अजय नाव आहे ना तुमच्या यांचं? मोठ्याने एका सुरात एका तालात म्हणायचं. हे पण वरती धरा, हा माईकच आहे. म्हणा, वटाण्याची केली भाजी.
वाटाण्याची केली भाजी.
वहिनी बोलू नका, कितीदा सांगा की तुम्हाला वहिनी, तो उकाना ऐका व्यवस्थित. हा, वटाण्याची केली भाजी,
वाटाण्याची केली भाजी,
त्यात खोबरं टाकलं किसून किसून,
त्यात खोबरं टाकलं किसून किसून,
अजयराव गेले रुसून रुसून,
अजयराव गेले रुसून रुसून.
कुत्र्यानं खाल्लं चाटून पुसून. म्हणा की म्हणा हो. आणला वाटलं ह्यांच्या अजयलाच कुत्र म्हणालेत काय की. हा,
अश्विनी शाहीर जैन जांगडे.
काय टेन्शन घेतलं का? घरात बटाट्याच्या भाजीचा गॅस चालू आहे का?
नाही नाही.
कसं खणखणीत पाहिजे. घरी कसं म्हणता? प्रीतीचे पप्पा पटकन आणा भाजीला. हा, तसं बोला की मोठ्याने. हा
अश्विनी शाहीर जैन जांगडे.
हा, हे कसं वाटलं खणखणीत? हा
सात समुद्राच्या पलीकड पंचरंगी पाखरू, शाहीरचं नाव घेते गरीबाचं लेकरू.
हा, ओके, धन्यवाद. पुढच्या वहिनी. हा
सविता पंचशील सोनकांबळे.
हा, उखाणा.
द्राक्षाच्या वेलीला पाने घालते वाकून.
ही सरकारी उखाणा आहे, आम्हाला चालत नाही.
मला येत नाही.
आम्ही लहानपणी काय करायचं, एवढ्या एवढ्या बारक्या असताना खेडेगावात लग्नाला जायचं आणि नवरा बायकोला बघायचं. त्यावेळेस एकच उखाणा फेमस असायचा सरकारी, महादेवाच्या पिंडीला बेल वाहते वाकून आणि काय काय पुढचं म्हणायचे. सकाळी एक कार्यक्रम झाला सोलापुरात, त्या वहिनीनं मला हैराण करूनच सोडलं. उखाणा घ्या म्हणल्यावर घेते म्हणले, तर त्या वहिनीनं उखाणा असा घेतला, सांगू का नको? हा, ही कसं आवडतं लगेच बघ.
त्या वहिनीनं असा उखाणा घेतला, म्हणलं आता तिच्या नवऱ्याचा मी मार खायचाच बाकी आहे, मी पटकन निघून आलो तिथनं. त्या वहिनीनं उखाणा असा घेतला होता, धोनीच्या बॅटीवर बॉल टाकते वाकून, धोनीच्या बॅटीवर बॉल टाकते वाकून, आमच्या ह्यांचं नाव घेते बनसोडे सरांना राखून. म्हणलो अरे बापरे. हा, जिथं कमी तिथं आम्ही तुम्हाला उखाणा शिकवणार, ते माझ्या पाठीमागे म्हणायचं. वरती तर तुमच्या यांचं नाव काय म्हणले?
पंचशील.
पंचशील. सप्तपर्णीला पाने सात म्हणा.
सप्तपदी पाने सात.
पंचशील रावांसोबत
पंचशील रावासोबत लग्न करून
लग्न करून झालंय माझं पाप. अहो असं काय बी म्हणू नका हो, ते किती पंचशील चांगले तेवढं काय बी म्हणते ती. बसून घ्या खुर्चीवर. हा, नाव?
लक्ष्मी दिलीप जैनागडे.
हा, वय? वय किती आहे
शाळा शिकून कुठली वय सांगू?
तुमचं? वय किती आहे माहिती नाही तुम्हाला? 60, 70, 80 असं किती आहे?
45.
45 वय आहे काय? वाटत नाही बाबा. हा, उखाणा येत नाही, सापडल्या माझ्या पाठीमागं म्हणायचं.
येत
तुमच्या यांचं नाव काय आहे?
दिलीप.
दिलीप. चांगलं नाव आहे. ही दोन्ही एकदम धरा हातात. माझ्या पाठीमागं सुराने म्हणायचं. म्हणा.
दिलीप.
रव्याचा केला शिरा, त्यात काजू टाकले किसून किसून,
रव्याचा केला शिरा, काजू टाकले किसून किसून,
दिलीपराव गेले रुसून रुसून,
दिलीपराव गेले रुसून रुसून,
मांजरीनं खाल्लं चाटून पुसून. म्हणा के अवघड आहे, म्हणतच नाव. हा हा, म्हणजे मांजर तुम्ही काय इथं काय म्हणा, इथं काय.
मांजरींनी खाली चाटून पुसून.
हा, खेळ असा आहे, लक्ष द्या सगळे बसलेलं नाही, आपण स्वतःच बोलतोय का बीसीचा हप्ता भरायचा. हा, खेळ असा आहे, त्या इकडून असं पळायचं, संगीत सुरू झाल्यावर पळायचं, रिकामी खुर्ची दिसल तिथं बसायचं, पण दोघी एकाच खुर्चीवर बसायचं नाही. मधनं बस मध्ये सीट पकडल्यासारखं मधनच यायचं नाही, तर आउट आहे. मधनं आलं की आउट आहे. हा, आलं लक्षात? हा, संगीत. पळा पळा पटकन पळा. म्हणलं सांगितलं बायको, अहो बसलेले बसा, त्यांनी उभारलेल्या पळा म्हणलं. वहिनी आउट झालंय की आता कसं करायचं? वहिनी आउट झाल्या. वहिनी या, एक डाव भूताचा या. 1 2 संगीत सुरू करा. पळा पटकन, पळा पळा पळा, इकडे या पटकन, इकडे या की नाही. अरे बापरे, त्या वहिनीला गाणं किती आहो तुम्ही. पाणी बाय, पुढच्या वर्षी सरकार खुर्ची करा. आलं लक्षात सर्वांना खेळ आलं का? आजी माई पळाचं सांगू नको रे बाबा म्हणत होते. हा, 1 2 संगीत सुरू करा.
सर्वांनी टाळ्या वाजवायचं आहे. पळा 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 की पटकन, पळा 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 की पटकन. अजून एक एक फ्री देतो या. नको म्हणाले. आज जे ठसका लागला एवढा हसू नका. आणि भाड्या कुठं आलता म्हणणार पुन्हा. तुम्ही का बसला? उभा हसत उठा, खुर्ची काढा बाजूला. 1 2 3 संगीत सुरू करा. पळा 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 पटकन, पळा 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 पळा. इथं खुर्ची आहे. गेल्या वहिनी बाय. पुढच्या वर्षी काढा खुर्ची. हा, 1 2 3 संगीत सुरू करा. थांबा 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 थांबा, माझ्या लक्षातच नाही की प्रश्न विचारायचे पुढचे. हा, तुम्ही तर आठवण करून द्या का प्रश्न पुढचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोणतं वृत्तपत्र म्हणजे पेपर, कोणतं वृत्तपत्र सुरू केलं होतं? अहो, आता तर घेतलं की बक्षीस. हा या या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोणतं वृत्तपत्र सुरू केलं होतं? तुम्ही खेळले का? फुग्यात होते का नाही?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मूकनायक हे वृत्तपत्र सुरू केले.
उत्तर उत्तर अगदी बरोबर आहे. यांना मंडळातर्फे भेटवस्तू मिळत आहे. प्रश्नाचा खजिना आणि भेटवस्तू भरपूर आहे. ओके, ठीक आहे, धन्यवाद. हा, संगीत सुरू करा. पळायचं आहे. पळा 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 पळा. आता मधलं नाही, मधलं नाही, मधलं नाही. ही काही एसटी आहे मधलं बसायला? हा, मधलं चढायला काही एसटी आहे? कंडक्टर आपल्याला येते का नाही? बरं या, जाऊ द्या. हा, अजून एकदा खेळा या. नको वा, हसते तर बाबा. तुम्ही बसले होताय, उठा जरा अंतर घ्या ह्याच्यामध्ये. 1 2 3 संगीत सुरू करा. पळायचंय, ज्यावेळी पळायचं.
थांबलं संगीत आलं, खुर्ची तुटली असती, खुर्ची तुटली असती. दोघीच राहिलेले आहे. हा, सुरू करा. अरे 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 अरे, ह्या खुर्चीवर बसा तर तुम्हाला तुमच्या हे असं होतंय. कंडक्टर आपली मुलं कुठं या मधल्या खुर्चीवर बसायचं. मलाच येड्यात काढायला बाबा ही किने गावचे. 1 2 3 संगीत सुरू करा. टाळ्या वाजवायच्या सर्वांनी. या दोघीच राहिले. हा, चालतंय. इकडे चेक देतो. कोण कोण
या स्पर्धेमध्ये एक नंबर, प्रथम, द्वितीय, तृतीय या तिन्ही क्रमांकाला या ठिकाणी बक्षीस देण्यात येणार आहे. सर्वप्रथम तृतीय क्रमांक आलेला आहे. प्रज्ञा विजय जैनदगडे यांचा या ठिकाणी तृतीय क्रमांक आलेला आहे. मी केशरबाई दिगंबर सोनकांबळे यांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते त्यांना बक्षीस द्यायचं आहे.
या वहिनी, या पट. टाळ्या वाजवायच्या सर्वांनी.
सविता पंचशील सोनकांबळे यांचं, सविता पंचशील सोनकांबळे यांना हे पहिल्या क्रमांकाचं बक्षीस या ठिकाणी द्यायचं आहे. बक्षीस या ठिकाणी देण्यात येत आहे.
टाळ्या वाजवायचं.
ताराबाई काशीनाथ सोनकांबळे यांच्या शुभ हस्ते हे प्रथम क्रमांकाचं बक्षीस या ठिकाणी देण्यात येत आहे.
हे सगळं काढ, हे सगळं काढून इथं खुर्चीवर ठेव. थांबा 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 थांबा.
थांबा थांबा.